मामा शांत झालं.
माझ्याकडून अपेक्षा नाही ठेव, मी खरंच स्पष्ट सांगायलो.
मग मी का नाही आनंदानं मरत, तेवढा आनंद पाहिजे.
मला मला माझी दोन अपेक्षा होती, दोन्ही पोरी झाल्या, मला बस झालं. त्या रामभाऊकडून अपेक्षा ठेवा, त्याच्याकडून एक पोरग होऊ शकतात.
तिच्याकडून होऊ शकते.
नाही नाही, मग आमच्याकडून नका येऊ बाबा, आमचं सुखासुखी चाललंय. माझी हाय पत्नी बाबा, दोन दोन चार चार पोरी सांभाळायची, पोरं दोन.
हसेल नाही व. आणि मग मग आजीला म्हणलं अं, असं काहून करता तुम्ही? म्हणे गंगाबाई आहे ना लेकरा बाळाचे, लेकरा बाळात गुंग होते, मला लेकी लेकरू बाळ नाही, म्हणून मी त्या त्या लेकीला जीव लावते.
आज थोडीच असते, हे का कारण झालंय का?
हम्म.
का नुसतं तुमच्याच मागं घड्याळ आणा आणि हे आणा आणि ते आणा.
आणा बाप्पा.
तर सकाळपासून घड्याळ घड्याळ करू राहिली पोरगी, तुला सांगता येत नाही तिला?
नगरपासून करायची. आता तरी शांत झाली. आम्हाला येऊन पाच दिवस झाले.
मग तसं तसं देऊन टाकायची तिथं एखादी घड्याळ.
शांत ती.
शंभर रुपये लय महाग आहे काय?
उठला.
आता काय आहे सर?
आता येऊ ना मग, आता येतच राहायला पडते भाऊ, आहे की नाही?
हा.
काम पडली की.
आज ऑपरेशन आहे, येतो म्हणे दोन महिन्यांनी
आ
मामाचं
डोळ्याचं
कोणाच्या?
मामाच करत.
आहे ना ऑपरेशन करायचं म्हणजे डोळ्याचं.
कशा कसं देऊ बाई, अजून दिसते नाही भाऊ, आहे की नाही?
हा. भाऊ.
नाही, थोडा थोडा असेल तर करून घ्या.
हा हा हा
नाही दिसते अजून, नाही दिसल्यावर नाही करायला लागत ते.
हा.
मग नाही दिसलं का करायला लागत
आजी तुम्ही जात नाही का मंदिरापर्यंत?
मी
हां
नाही.
नाही, मी नाही जात.
बाबा कशी आजी आहे रे बाबा.
म्हातारे माणसाला सुचत नाही. बसा मग बाई, पहा येईल बाबा.
हम्म
तिथे जा.
ठीक आहे, चालली बघ.
हा बाबा.
कुठे चालली तू? हम्म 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 गपे हे इला की कोमल.
चला. थैली घेतो तिथून. का दीदी? ओ my
आजपासून बाबा जरा ग्राउंड चालू केलं आहे बघा.
चालते हो मस्त.
इकडे अंडे टाकले कुडाला, इकडे मटकी टाकली आणि हे ब्रेड खातोय.
ठुबू ठुबू चालते.
हे जरा ग्राउंड वगैरे चालू केलं, डाएट वगैरे चालू केलं आता.
बस हो मग. काही करत नको येऊ, वातावरण नाही रे बाबा.
काय पडतंय मला बाई?
आता आता लागेल.
फिरायला गेला तर अंगावर नको हो हो चल बोल.
काही लोकांना खातो आहे.
कुठं थांबली तुमची बस?
ते ते हॉटेलमध्ये हं.
हॉटेलमध्ये थांबली होती का? कशासाठी?
चहा प्यायसाठी.
चहा पिण्यासाठी. मग तुम्ही चहा पिलता का?
हं.
हां, कोणी कोणी?
हं. मीनच पेला होता.
तूच पेलता का? मम्मी नव्हतं प्याला का?
टिक्का कोण लावला तुला?
आईनं.
आईन लावला का? हम्म, चला उठा. तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा तुम्हाला विषय सांगतोय काय आहे. तर आज आमचे मामा आणि आत्या चालले गेले बाबा घरी, कारण की त्यांनाही घरी उशीर होत होता. कामधंदे सगळे सोडून इकडे आले होते भाऊबीजसाठी, पण आता सगळं आवरलेलं आहे. इकडे कोमल, तू काय करतेस? चुरमा करायली? उरलेला पोळ्यांचा नुसतं इकडे चुरमा होत असतो. आणि कोण खाणार आहे ते?
आम्ही तिघे.
कोण तिघी?
आई
तिघींना आवडतं का? हे ब्रेड आणलेले, ब्रेड खा, ब्रेड खा, ब्रेड आणलेले तर.
ब्रेड नाही आवडत ते.
ब्रेड नाही आवडत. किती मस्त लागतात ब्रेड.
गव्हाचे ब्रेड नाही आवडत.
गव्हाचे नाही आवडत, ब्राऊन ब्रेड नाही आवडत, मिल्क ब्रेड आवडतात.
सामान कुठे आहे तर टेबलचो
कुठे कुठे? आणि ते तुम्हाला माहिती आहे, मिल्क ब्रेड जे राहतात ते किती, म्हणजे व्हाईट ब्रेड, थांब ना, व्हाईट ब्रेड राहतात ते खूप हानिकारक असतात शरीरासाठी, असं मी एका ठिकाणी वाचलं होतं.
टेबलचं सामान.
थांब ना बेटा. त्यानंतर मी ब्राऊन ब्रेडवर स्विच केलं आहे आणि ब्राऊन ब्रेड खात असतो कधी मधी. आज पाच साडेपाचला उठलेलो आहे. साडेपाच वाजता ग्राउंड गिंड करून घरी आलो. आता जरा तब्येत कमी करायची बाबा, लय वाढलेले ऑलमोस्ट माझं वजन जे आहेत ना, सांगू का? हां, आई नको म्हणते सांगायला.
नाही.
म्हणजे दहा किलो वजन वाढलेलं आहे. कधीपासून तुम्हाला सांगतोय, मागच्या दिवाळीपासून. नुसतं बसून तर काम चालू आहे ना, आणि ते वजन तर वाढणारच. मला दोन तीन जणांनी ते हर्बल लाईफविषयी सांगितलं होतं, हर्बल लाईफचं तुम्ही कोर्स वगैरे घ्या. पण मला मी डाएट माझ्याकडून होतं आणि मी ग्राउंड पण करू शकतो, त्यामुळं मी हर्बल लाईफकडे सध्या स्विच होत नाही आहे. बघतो काय होतं आहे काय नाही तर. आणि आमची आजी जी आहे ना, सकाळपासून कलकल कलकल करायला लागली, लेक चालली त्यांची म्हणून. आजीबाई आता कुठे गेली आहे म्हणतात गेली काय?
नाही, पोरीला झोका दे.
मुलींना झोका देते मागच्या घरामध्ये. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी तुम्हाला, म्हणजे आमच्या आत्याला याचं वाईट वाटेल, पण आमच्या आजीचा मोठ्या लेकीमध्ये जीव नाही आहे. काय म्हणजे आई?
हम्म.
हां, लेकीमध्ये जीव नाही आहे मोठ्या, ही गोष्ट तुम्हाला मान्यच करावं लागणार आहे.
हो.
आणि मी असंच या गोष्टी बोलत नाही आहे, काहीतरी मला इन्सिडेंट्स दिसतात म्हणून मी ह्या गोष्टी बोलत असतो.
अहो ती मिरच्या ठेवू का वरती? हा.
<clears throat> एक तर ती आता किती दिवसानंतर आली, दोन तीन दिवस थांबा का काय, काही नाही आजीचं, आली तर ये, चालली तर जा. पण दुसऱ्या आत्याचं जास्त हे की आली की दोन दिवस थांब बाई, असं तसं, दादासोबत पण चांगलं बॉन्डिंग आहे, मग त्यांच्यासोबतच का नाही? मला असा विचार पडतो कधी कधी. असं नाही करायला पाहिजे आजीनं, आता ह्या वयात तरी असं नाही करायला पाहिजे. काय बोलू आता कोमल, आजीनं का केलं असं?
हा? काय?
आजीला मोठ्या आत्याचं काहीच घेणं देणं नाही बाई.
नाही
तुला वाटत नाही का? हा, तुला काही कळालं नाही एवढ्या दिवसामध्ये?
नाही.
आईला सुद्धा अनुभव आले, तुला आले नाही अनुभव? तू कोणत्या दुनियात असती?
नाही बाबा तसं.
बघ आई नाही म्हणते अजून बी. हम्म?
आई आहे त्यांना सगळे लेकरं सारखेच असतात.
असं आपल्याला वाटतं बाई.
आता हो का आपल्या ताई तिकडे आहे म्हणून त्यांना त्यांची काळजी नाही, एवढंच आहे बाबा.
काही नसतं असं.
The phone आला, त्यांचा फोन आल्यावर विचारतात ना, गंगा कुठं गेली, काय करती, विचारतात विचारतात आईला विचार, तुझी आता गेली का हो वावरात?
का हो विचारतात?
राधिका मालेकील जीव लाव, मनीषा म्हणते मालेकील जीव लाव.
अहं. मग ते लावतातच ना, त्यांना म्हणायची गरज नाही.
तेच राधिका वहिनींना फोन केला की त्यांना सांगतात की माझ्या लेकीला जीव लाव, आणि इकडं ताईला फोन केला की सांगत नाही माझ्या लेकीला जीव लाव म्हणून. आणि ती बाई बिचारी काम करू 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 वेळ झाली माहिती आहे का? तुम्हाला सांगतो मी, मी जेव्हाही पाहिलेलं तेव्हा आत्या वावरातच जातात. म्हणजे त्यांच्या वावर त्यांना एवढं लावलेलं आहे, त्यांना जावंच लागतं. काहीही काम असो, त्यांच्या एवढ्या मेहनती आहे ना, मला कधी कधी वाईट वाटतं त्या गोष्टीचं. आणि त्या आजीनं असं केलं ना, ते दोन दिवस मला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा. मी आजीला बोललो पण, पण आजी म्हणे तसं नाही आहे, पण तसंच आहे. हं?
मला तरी नाही वाटत, दरवेळेस फोन आला एकदा तरी बोलतात ते, माझी लेक गेली का वावरात.
अगं हो तू, हां मग माझी लेक गेली का वावरात? वावरातच जाती लेक. तू बरं विचार कर, एवढ्या वर्षामध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं का कधी?
तर राणी त्यांना म्हणतात ना, तुझ्या आजीला जीव लाव, तुझ्या आजीला जीव लाव.
कधी बघितलं का की आजी लेक कधी गेलेली आहे इच्छापूरला, कधी गेली बाबा म- ताईच्या घरी कधी गेली? जातच नाही. इकडे तरी जाती तपोवनला, पण तिकडे जातच नाही.
आता गे आल्यापासून नाही गेल्या आजी, तपोवनला नाही गेल्या, एक वर्ष झालं आता ते तपोवनला गेल्या नाही. पा मग आता त्यांच्या पोरांचं लग्न झालं होतं म्हणून ते त्यांच्या घरी गेले नाही. आता त्यांच्या पोराचं लग्न झालं आत्याच्या, म्हणून ते आता जाणं सोडून दिलं, एवढंच आहे, बाकी काही नाही.
मी एक दोन दिवस थांबा म्हणलं तर आजी म्हणे नाही, म्हणे जाऊ दे म्हणे त्यांना. म्हणलं हा कुठला प्रकार?
त्यांचं काम असेल काहीतरी.
आजीचं काय काम आहे?
आजीचं नाही, आत्याचं आणि मामाचं.
मग ठीक आहे ना, आजी थांबा नाही म्हणू शकत तर जा कशी, जा कशी म्हणणार आजी? बरोबर आहे का नाही? हम्म?
पण राणे सानू त्यांना म्हणतात होते की तुझ्या आजीला जीव लाव, तुझ्या आजीला जीव लाव. दरवेळेस आल्यावर म्हणतात, फोनवर पण म्हणतात.
काय बोला आता याच्यावर, पण मी काही बोलत नाही मित्रांनो.
आता तपोवनच्या आता तर फोन येत होता दोन तीन दिवसांनी,
हम्म.
मग ते म्हणतात मग.
काय वाटतंय काय?
मला वाटते एकाच लेकील जीव लावते आजी.
एकाच लेकीला होते ना?
हम्म.
मी काल आला आणि त्याला सांगितलं,
काय
म्हणलं गंगाबाईला जीवच लावत नाही आजी.
असंच ना, असंच असंच होतं,
हं? हसे नाही व. आणि मग मग आजीला म्हणलं अं, असं काहून करता तुम्ही? म्हणे गंगाबाई आहे ना लेकरा बाळाचे, लेकरा बाळात गुंग होते, मालेकी लेकरू बाळ नाही, म्हणून मी त्या त्या लेकीला जीव लावत नाही.
असं थोडीच असते. हे काय कारण झालंय का?
हं. म्हणे मा मग गंगाची काही टेन्शन नाही म्हणे, मा भागाबाईचंच टेन्शन.
मेन म्हणजे तुम्हाला मित्रांनो एक सांगू का, अं, नात्यामध्ये लग्न करायलाच नाही पाहिजे. नात्यांमध्ये लग्न केलं ना एक लय मोठा प्रॉब्लेम होतो. तो म्हणजे आता इकडे बघा, माझ्या वडिलाची बहीण आता सख्खी बहीण आहे. तुम्हाला एक मिनिट हा थांबा. दादाचं दादाची सख्खी बहीण आहे, तिथं आम्ही आमची बहीण दिली, म्हणजे माझी बहीण दिली, मुलगी दिली त्यांनी. मग दादाला काय होतं की त्यांची मुलगी जवळ होती आणि बहीण लांब होऊन जाते. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, हे नातं जर की तुम्हाला टिकून ठेवायचं असेल ना, थांबणं परी बाजूला हो ना, बाजूला हो ना, बाजूला हो ना, हे नातं जर की टिकून ठेवायचं असेल ना तर हे नात्यामधले लग्न थांबवावं लागणार आहे. काय म्हणते?
हम्म.
लोडेड लोडेड
एकाला जीव लावतात माणूस मग.
हां, आणि त्यामुळंच म्हणजे आता ही काय लय लांबची गोष्ट आहे, पण ते मनीषाताई पण माहिती आहे, ती आपल्या कधी घरी कधी म्हणतच नाही बाबा की असं अं, मुलीचा गिलीचा काही विषय आहे त्या रुद्रासाठी.
लोडेड.
त्यामुळं आपण त्या गोष्टीपासून लांबच आहे. नात्यात लग्न त्यामुळे टाळले पाहिजे. काय म्हणते कोमल?
हो
हम्म? अजून एक प्रॉब्लेम आहे नात्याच्या लग्नाचा, ते ब्लड ग्रुपचा आणि जेनेटिकचा, माहिती तुला?
हो, ब्लड ग्रुप चांगला
ओय मम्मी,
आहे ना, तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
हम्म. हां, काय
तुमच्या जागी अशी
तुला काय म्हटलं मी, तुला काय म्हटलं, आणून देतो म्हटलं ना?
हा
मग असं मग असं व्हिडिओसाठी रडत असते की व्हिडिओ मधात?
द्या.
गुड गर्ल का तू बॅड गर्ल, मला तेवढं सांग.
मग जा जा ना तुम्ही.
अगं किती वाजले पाय नाही, एवढं सकाळी उघडलेलं आहे का दुकान?
सकाळी नाही ना, जा ना ना ना.
आता दुकान नाही उघडले बाळा, नंतर उघडतं.
पप्पाला जेवण गिवण काय आहे का नाही?
आहे ना.
का नुसतं तुमच्याच मागं घड्याळ आणा आणि हे आणा आणि ते आणा?
आणो बाप्पा एकदा.
तर सकाळपासून घड्याळ घड्याळ करू राहिली पोरगी, तुला सांगता येत नाही तिला?
नगरपासून करायची, आता तरी शांत झाली. आम्हाला येऊन पाच दिवस झाले शांत ती.
मग तसं तसं देऊन टाकायची तिथं एखादी घड्याळ. शंभर रुपये लय महाग आहे काय? काय कमाल.
देऊन टाकायची.
हा नाही का बाळा, देऊन टाकायची.
पैसे कोण द्यायचे? दात काढून द्यायचे का मग त्या माणसाला?
नाही पैसे नाही.
पैसे होते ना बेटा मम्मीकडं?
हा
मम्मीकडे पैसे होते ना तेव्हा? मग तू का का म्हणली नाही मम्मीला दे म्हणून घेऊन?
मम्मी चल तिकडे चल.
आता नगरला चल आणि आणू हा.
आज सोंग आहे बाबा हे.
परत जा नगरला.
हो, घड्याळासाठी परत जा आता. आजीबाई इकडे या बरं.
नका विचार.
हम्म, कसं नका विचारू, इथं माझ्या आत्याचा प्रश्न आहे.
आजीबाई आईला मी ना मेकअप केलं
गेले असेल मग चिखलीपर्यंत.
काय
हा
पावडर लावलं.
काही लावते आजीला, पावडर लावते, मेहंदी लावते, नेल पॉलिश लावते त्या आजी.
मी नाही लावलं सगळं ते हाताला नखपालिश ते तर सगळं दीदीने लावलं.
होय.
याला आगाव झाल्या त्या दोन्ही पुरीला आगाव झाल्या माझ्या आता. आणि त्या रितू पण आगावानीच करायला लागली, तर काय करावं असं नाही. हे काय करायला लागली परी तू असं?
मी हे कसं भरू लागले, कसं नाही भरू लागला.
लयच अवघड.
आल्या आल्या आजी आल्या.
आजी गोडे होऊन दिलं मी नाही तुम्हाला.
या बरं इकडे जरा बसा बरं, इथं इथं बसा
बरं.
इकडं.
बसा बडा,
तुम्ही सारखं काय
दाखव आजी.
तुम्ही जाता काय, तुम्ही चालला काय मंदिरात?
हम्म.
बरं मला सांगा, तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं लेकरू आवडतं? आत्या आवडतील आणि मोठी आत्या आवडते का दादा आवडते?
मला सारीच आवडतं.
सारेच नाही, एकच नाव घ्यायचं तुम्हाला,
हा.
सांगा.
आता दादा म्हणलं तर गोकुळाने घर भरलं माझ्या लेकाचं.
दादामुळं.
हा,
हां, मग दादाच आवडते का तुम्हाला?
त्याचे बी आनंद आहे.
काहीच बी आनंद नाही. तुम्ही मोठ्या लेकीला जराही जवळ करत नाही बाबा, तुम्हाला काहीच घेणं नाही मोठ्या लेकीचं. तुम्ही असं का करता? तुम्हाला छोट्या लेकीच घेणं नाही. राज तिथं बस, तिथं बस तू.
मोठीची मोठी लेकीचं कसं आहे, समाधान आहे, मस्त आनंद आहे तिकडे, तिचं बी आहे.
बरं मला तुम्ही सांगा, सकाळी त्या चालल्या होत्या, तुम्ही एका शब्दानं म्हणायला पाहिजे नव्हतं का थांबा एक दिवस आता? पाहिजे होतं का नव्हतं तेवढं सांगा मला तुम्ही.
ती म्हणे माई लेकरं,
मी त्यांना थांबा म्हटलं, तुम्ही कसं केलं मला?
ते काय म्हणे माई लेकरं घरी येतं मग असं आहे ना, तिच्या लेकराबाळाचं काम आहे बाबा.
खायचं ते.
हां,
काय बोला आता आजी याच्यावर तुमचे?
मग आपलं आपलं घर, आपलं आपलं घर सारं आहे का?
असं नाही करायला पाहिजे आजी, तुम्ही सगळ्या लेकाला जीव लावायला पाहिजे. सगळे तुमचेच लेकरं आहे का?
पण
तू गुपचाप बसून खाबर पहिले.
मन लेकराचं मन सारं सारखंच राहतं. माईचं मन लेकरा सारं सारख्या राहतं. पोरगं असू पोरगी असू, मन म्हणजे एकच असते.
कळालं कोमल?
हा, मन सारं.
तुम्हाला समजलं का? तुम्हीच म्हणत होते इतक्या.
मला नाही समजलं आजी बोलतीये तर.
आता तो आता लेकरा जीव म्हणजे मायबापाचं मन साऱ्या लेकरासारखं असते, त्यात काहीच फरक नसते. का म्हणजे सऱ्यासाठी कष्ट करते माणूस, सऱ्यासाठी कष्ट घेते माणूस, सऱ्यासाठी देहा उघडू लावते. असे
आमचं एवढंच म्हणणं आहे बाबा, जेवढं तुम्ही लहान हाताला जीव लावता ना तेवढंच मोठ्या हाताला पण लावा.
बर,
कधी मग त्यांच्या घरी जायचं, राहायचं दोन दिवस.
हा, तू घेऊन जा ना मग मला हे करून.
घेऊन जा म्हणजे तुम्ही इकडं तुम्हाला घेऊन जा लागतं पण तुम्ही जात नाही एकट्या, नाही तर काय.
एकटी जात आता, एकटी जातच नाही आता. तुम्ही मला एक रोज तपनला न्या, ती बाळातीन झाल्या आणि लेकराची भेट घेऊन या. एक रोज मला मोठ्या बाईच्या घरी न्या.
बस एक रोज त्या आरतीच्या लग्नाला नाही.
तुमच्या मागं लयच काम आहे आता.
हे तीन हे तीन जरूर करणे मला आता. मग झालं, मग आपल्याला काही गरजच नाही. कसं माझ्या नातीच्या लेकीचं लग्न आहे ते मला पाहावं लागते बाबा.
एक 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 वाढतच चाललं बाई आजीचं.
मला दाखिलं देवानं. हो
आता नातीचं लग्न लग्न पाहिजे म्हणते नातीचे.
चौथी पिढी, चौथी डायरेक्ट चौथी पिढी.
हा, चौथी पिढी पाहा लागते.
नेऊ गाडीत बसून दे.
आपल्या भाग्यात आहे ना,
बाहेर पण देऊन टाकू, मग कोणी जाणार नाही.
आपल्या भाग्यात आहे ना पानो सांग, कोणाच्या भाग्यात आहे चौथं लेकरू पानो लेक तिची लेकीची लेक आणि तिची लेक आणि तिचं लग्न, त्याला ती किती भागी पाहिजे पाय बरं आता.
चौथी पिढी.
बस झालं ना आता, कवर देवान ठेवा भागी एवढं
माझ्या आजीनी पाहिलेलं आहे पतवंड पाच.
नाही का बरं? आता होता होईपर्यंत आता शानीचं लग्न पाहते का
सानीचं पहा, माझ्या परीचं बी पहा बाबा, काय प्रॉब्लेम आहे परी.
बापू नाही, परीचं परीचं
परीचं बघता तुम्ही नाही का परी?
नाही, परीचं परीचं नाही बघत.
आम्ही तर नवरदेव पण पाहून ठेवलाय.
परीचं नाही बघत. फक्त एकदा चुकलं मला पोरग पाहतं माझ्या जीवाचं समाधान झालं बस.
गप बसावं बाबा, येऊन जाऊन त्याच याच्यावर कशी बाय आजी विषय काय चालू आहे, कशावर येऊन पडते बरं, काय करू बरं मी?
एवढं एवढं मग मामा शांत झालं.
माझ्याकडून अपेक्षा नाही ठेव, मी खरंच स्पष्ट सांगायलो.
मग मी का नाही आनंदानं मरत, तेवढा आनंद पाहिजे
मला मला माझी दोन अपेक्षा होती, दोन्ही पोरी झाल्या, मला बस झालं. त्या रामभाऊकडून अपेक्षा ठेवा, त्याच्याकडून एक पोरग होऊ शकतात.
आपल्याकडं होऊ शकते.
नाही नाही, मग आमच्याकडून नका येऊ बाबा, आमचं सुखासुखी चाललंय. माझी हाय पत्नी बाबा, दोन दोन चार चार पोरी सांभाळायची, पोरं सांभाळायची, काय आता पोरगं झालं तर तीन सांभाळायची माझी ऐपतच नाही सध्या.
नाही तर हड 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 ऐकत नाहीत का?
हां, जुन्या काळात होतं ते चार पाच सहा, आता नाही राहिलं आजी तसं.
हा
जगले पुढे गेलं आता, आता लेकरं सगळं सांभाळावं लागते आता.
हा हो, पण एवढी एवढी आशा करत नाही, एवढी आशा आहे ना.
कळालं का तुम्हाला? हां, आता नका ठेवू आशा गिशा नका ठेवू माझ्यावर बाबा. आणि मला नका मला नका डोकं लावू बाबा तुम्ही.
आणि तुझ्यावरच आशा आहे.
आजीबाईचं काय करावं कायच नाही बाबा, आजीबाई येऊन जाऊन त्याच विषयावर येऊन पडते बाबा.
हा काहून तर मला वाटते ना तसं.
तुम्ही चार आठ रोज जा बरं तिकडे, राहा बरं याच्या इथं. हां, विजय शेटकडे जा बरं तुम्ही चार पाच दिवस, त्यांना जरा ताण द्या पोरासाठी, जा बरं. <laughs>
हा हा
ज्यांना होणार आहे ना या
हां त्यांना
होणार आहे.
महिन्यात होईनच, दहा
हा
बरं पोरगं झालं ठीक आहे बाबा, पोरगी झाली तर परत आजी कलकल कलकल करीन त्याच्या नावाने.
पंधरा तारखेला. कोणाच्या नावाने कलकल करेल
देवा
वाजून नाही ते
देवान दिलं ते घ्यायला लागते बाबा.
नाही वाजत.
कमून
तेच घेण्यावाला तेच घेण्यावाला.
कमून नाही वाजायचं.
गप बस बरं परी, तू नुसतं डोकं खाऊ राहिली सकाळपासून.
लेकरे उचलून का म्हणून बंद केले का ते?
हम्म, आपला व्हिडिओ चालू आहे ना म्हणून बंद केले ते.
हम्म.
हा असे
कळालं का तुला?
हम्म.
हां,
गेलं
गोंधळी आली ते गेली.
गेलं.
हे रात्रीच्या पोळ्या तुम्ही शिल्लक काऊन करता? तुम्हाला जर काही हे चुरमाच करून खायचं असतं तर
हा शिल्लक होते ते.
मामा जेवले नाही, मामाचे दोन उरले.
हो.
मोजकंच करायचं आणि मोजकंच खायचं.
मी शिवकणी माई एक उरली.
मी आपलं सवरण भातच खाल्लं.
आम्ही ना पोळी
हा,
नाही का?
खाल्ली.
आजीची एक पोळी होती.
मी ना पोळी
हं, वरण भात
असं
आताची होती.
खाल्ली.
नाही करायचं, जेवढं खायचं तेवढंच करायचं.
शिळ खा लागते मग.
हम्म. आम्ही आजीचे विषय आजीचे विचार तर नाही बदलू शकत, पण आजीनं विचार करायला पाहिजे या गोष्टीचा. आता व्हिडिओचा एंड करतो, कारण की मलाही संभाजीनगरला जायचं आहे, ते गाडीचं थोडं काम करायचं आहे. हो, आजी कॅमेऱ्याचा बॅ पाठीमागून म्हणजे सेल्फी कॅमेरा चालू आहे, आजी मागून करते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. <laughs>
चला, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां,
नमस्कार.
नमस्
आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye bye.
Bye कर, बाय कर ना. Bye bye.